विद्महे विष्णुपतीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. Sri Swami Samarth. मैत्रिणींनो मैत्रिणींनो चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणी तीस <clears throat> तीस मार्च गुढीपाडव्याच्या दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि ही नवरात्री पाच मार्चपर्यंत पाच एप्रिलपर्यंत राहणार आहे असणार आहेत हे नऊ दिवस. मैत्रिणी, शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री अशा दोन नवरात्री आपण साजऱ्या करत असतो. एकूण चार नवरात्री आहेत, पण दोन नवरात्री ह्या गुप्त असतात आणि दोन नवरात्री आपण साजऱ्या करत असतो. तर मग शारदीय नवरात्री ही दसऱ्याच्या महिन्यामध्ये ज्यावेळी आपण घटस्थापना करतो ते नऊ दिवस म्हणजे शारदीय नवरात्री, आणि चैत्र नवरात्री ही ह्या चैत्र महिन्यातली नवरात्री असते. मित्रांनो, शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री या दोन्ही नवरात्र खूप महत्त्वाच्या आहेत आपल्याला सेवेसाठी. मैत्रिणी, कुलदेवीची सेवा ह्या नवरात नऊ दिवसामध्ये नक्कीच आपल्याकडून झालीच पाहिजे. मैत्रिणी, फक्त एवढाच फरक आहे की शारदीय नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करतो आणि चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना करत नाहीत, पण या दिवसांना तेवढंच विशेष असं महत्त्व आहे आपल्याला सेवा करण्यासाठी. म्हणजे कुलदेवीची सेवा ही आपल्या घरामध्ये नक्कीच झालीच पाहिजे, कारण कुलदेवी ही आपल्या पूर्ण घराचा भार सांभाळत असते. त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून नक्कीच झाली पाहिजे. तर मैत्रिणी, आपण एरवी रोजच आपल्या कामाच्या धकाधकीच्या कामामुळे आपल्याकडून सेवा घडत नाही, पण या चैत्र नवरात्रीमध्ये तरी आपण नऊ दिवसामध्ये शक्य होईल तेवढी सेवाच केलीच पाहिजे. तरी मैत्रिणी, नवरात्री सुरू होऊन दोन चार दिवस झालेलेच आहेत, <clears throat> तरी दोन चार दिवसात नाही सेवा आपल्याकडून झाली तर असा एक खूप विशेष असा दिवस आहे दुर्गाष्टमीचा. पाच एप्रिलला दुर्गाष्टमी आहे. मैत्रिणी, ह्या अष्टमीला महाअष्टमी म्हटलं जातं. खूप विशेष असं ह्या दिवसाचं महत्त्व आहे. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या दिवशी तरी नक्कीच आपल्याकडून आपल्याला कुलदेवीच्या सेवा नक्कीच करायच्या आहेत. मैत्रिणींनो, रोज जरी नऊ दिवसामध्ये सेवा तुमच्याकडून नाही झाली तरी दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला नक्कीच सेवा करायची आहे कुलदेवीची. तर मैत्रिणी, कोणत्या कोणत्या पद्धत सेवा आहेत त्या मैत्रिणी मी तुम्हाला सांगणार आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी हा दिवस खूप मोठा आहे, महाअष्टमी आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला कुलदेवीची सेवा या दिवशी नक्कीच करायची आहे. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं का आपल्या स्वामींचा वार, आपल्या दत्त भगवानांचा वार, त्याचबरोबर आपल्या विष्णूंचा वार, आपल्या देवीचा वार. गुरुवार म्हटलं का आपल्यासाठी खूप मोठा दिवस आहे. मित्रांनो, <clears throat> गुरुवारी आपल्याला असं वाटतं कोण कोणत्या कोणत्या सेवा करू आणि कोणत्या कोणत्या नाही असं वाटतं. खूप छान वाटतो गुरुवारचा दिवस, कारण गुरुवारी आपल्याकडून आपल्याला ज्या ज्या सेवा करायच्या त्या आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मैत्रिणी, गुरुवार आहे आज. आपल्याला <clears throat> कोणतीही सेवा सुरुवात करायची असली तरी गुरुवारचा दिवस कोणत्याही दिवसापासून केली तरी काहीच हरकत नाही. सगळे दिवस चांगलेच आहेत, शुभच आहेत, पण गुरुवार हा दिवस विशेष आपल्याला आवडीचा असतो. त्यामुळे मैत्रिणी, गुरुवारी आपण कोणत्याही काही करायचं असले सेवाला सुरुवात आपण गुरुवारचाच दिवस निवडत असतो. तसं काहीच नाही, तुम्ही कोणत्याही दिवसापासून करत जा. पण मैत्रिणी, विशेष आज गुरुवार पण आहे, तर <clears throat> तुम्ही आजपासून जरी सेवेला कुलदेवीच्या सुरुवात केली तरी काहीच अडचण नाही. तर मैत्रिणी, आपल्याला <clears throat> Durgashtami आहे पाच एप्रिलला, तर महाअष्टमी असते ही पाच अष्टमी पाच तारखेची चैत्र नवरात्रीच्या महिन्यातली जी दुर्गाष्टमी आहे तिला महा अष्टमी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यातच दुर्गाष्टमी म्हणजे अष्टमी येते, पण ह्या अष्टमीचं खूप विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे ह्या अष्टमीला आपल्याला नक्कीच कुलदेवीची सेवा करायची आहे. तर मित्रांनो काय करायचं आहे तर प्रथम तर आपल्याला घरातली सगळी पूजा स्वच्छता त्या दिवशी झालीच पाहिजे. उंबरठ्याचं लेप हळदीचं झालंच पाहिजे. <clears throat> दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर कलशाचं पाणी चे बदलायचं आहे. कुलदेवीच्या कलशाची पूजा करायची आहे, आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीलाही आपल्याला थोडंसं दूध आणि पाणी जल दोन्ही मिक्स करून आपल्याला अर्पण करायचं आहे. तर मित्रांनो त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्र हे केंद्रामध्ये कुठल्याही जवळच्या केंद्रात तुम्हाला उपलब्ध होईल. तर चौसष्ट योगिनी यंत्र हे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्या दिवशी दुर्गा दुर्गाष्टमीच्या दिवसातून दिवस दिवसभरातून तुम्ही कधीही जरी लावलं तरी काहीच हरकत नाही, पण आपल्या मुख्य दरवाजाला काय करायचं आहे, चौसष्ट योगिनी यंत्र केंद्रामध्ये मिळतं, ते आपल्या दरवाजाला नक्कीच त्या दिवशी आपल्याला लावायचं आहे. <clears throat> मित्रांनो घरामध्ये <clears throat> नकारात्मक गोष्टींचा प्रभाव असतो, त्याचबरोबर वाईट नजर म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात नकारात्मक की आपल्याकडे त्या आकर्षिल्या जातात. आपल्या घरामध्ये आपल्या तोंडावर बऱ्याच असे असतात की तोंडावर गोड बोलतात, पाठीमागे एकच बोल एक वेगळंच बोलतात. त्यामुळे काही असे नकारात्मक लोकही आहेत की ते आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्याला हे चौसष्ट योगिनी यंत्र हे आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे, कारण यामुळे सगळ्या वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर होणार नाही. त्यामुळे मित्रांनो हा हे योगिनी चौसष्ट योगिनी यंत्र हे आपल्याला नक्कीच जवळच्या केंद्रात कुठेही भेटेल, ते आपल्या मुख्य दरवाजाला त्या दिवशी नक्कीच लावायचं आहे. <clears throat> त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे अजून तर ते चौसष्ट योगिनी यंत्र आणल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे, आपल्याला अकरा माळी महाराजांचा जप करायचा आहे आणि मग हे यंत्र आपल्या दरवाजाला लावायचं आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही काहीच हरकत नाही. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला आणखी एक उपाय काय करायचा आहे तर सोळा लवंग घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्या लवंगाची एक पोटली तयार करायची आहे. रा लाल कपड्यामध्ये त्या लवंगा बा बांधायच्या आहेत, ठेवायच्या आहेत आणि त्यावरही आपल्याला सो सोळा वेळा आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो महालक्ष्मी स्तोत्रमचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि ह्या सोळा लवंगा आपल्याला काय करायचे आहेत तर आपल्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमचा जर उद्योगधंदा असेल तर त्या ठिकाणी ठेवा. अशा पद्धतीने ही एक सेवा झाली कुलदेवीचीच. मित्रांनो त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं पठण आपल्याला रोज ह्या नऊ दिवसामध्ये जरी नाही शक्य झालं तर त्या दिवशी आपल्याला नक्कीच हे पा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ का होईना करायचंच आहे. एक पाठ म्हणजे तेरा अध्याय जेवढे आहेत दुर्गा सप्तशतीचे पूर्ण, तर त्या दिवशी मित्रांनो अष्टमीच्या दिवशी आपल्याला नक्कीच दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो ह्या झाल्या सेवा, ह्या जेवढ्या होतील तेवढ्या त्या दिवशी अष्टमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवीच्या सेवा करायच्या आहेत आणि कृ कुल कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा आहे आपल्या घरासाठी, सुखासाठी, सौभाग्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अष्टमीची सेवा करायची आहे आणि चैत्र नवरात्रीची सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दोन्हीचंही तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही चैत्र नवरात्रीमधले हे चार पाच दिवस जरी गेले असतील, नाही आपल्याकडून सेवा घडली तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी हे खूप विशेष असा महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्या दिवशी ह्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला जर मुली मिळाल्या, नऊ मुली मिळाल्या तर आपल्याला अष्टमीच्या दिवशी काय करायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यांना हळदी कुंकू लावायचे आहेत, त्यांच्या पायांना चरणांना हळदी कुंकू लावायचे आहेत आणि आपल्याला खिरीचा प्रसाद किंवा एक फळ जरी त्यांना दिलं तुम्ही तरी काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो त्यांचा मान सन्मान आपल्याला त्या दिवशी करायचा आहे. अशा पद्धतीने चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री हे दोन दिवस मित्रांनो कुलदेवीच्या सेवेसाठी खूप विशेष असे फल देणारे आहेत. त्यामुळे मित्रांनो आणखी एक सेवा आहे आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये करण्याची. मित्रांनो, आपल्याला होम हवन आपण द दर महिन्याला आपल्याकडून करणं होत नाही, शक्य होत नाही, पण होम हवन करणं घरामध्ये खूप गरजेचं असतं. मित्रांनो, आपण घरामध्ये चिडाचिडी करत असतो, एकमेकांना ओरडत असतो, त्याचबरोबर वाईट गोष्टी, वाईट शब्द आपल्या तोंडातून कळत न कळत निघत असतात. तर याचा मैत्रिणी परिणाम आपल्या आपल्यावर पूर्णपणे नकारात्मक परिणाम होत असतो, घरामध्ये याचा वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे मित्रांनो, होम हवन केल्याच्या नंतर हे जे वाईट नकारात्मक शक्तींचा प्रभाव आहे किंवा आपण आपल्याकडून कळत न कळत ज्या चुका घडलेल्या आहेत, बोल आपण घरामध्ये ओरडून आरडून बोललेलो आहोत, तर यामुळे जे दोष लागणारे आहेत तर ते ह्या होम हवनामुळे कमी होतात. तर मित्रांनो, आपल्याला दिवाळीच्या दिवशी एक आपण होम करत असतो, शारदीय नवरात्रीमध्ये एक आणि चैत्र नवरात्रीमध्ये, ह्या तीन तीन वेळा तरी आपण या घरामध्ये वर्षातून होम हवन आपण नक्कीच केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला एक छोटासा होम हवन म्हणजे काय, आपल्याला ब्राह्मणांना बोलवायचं नाही आणि काही मोठं काही करायचं नाही, छोटंसंच असतं, छोटीच पूजा आहे. होम म्हणजे काही अवघड नाही आहे. आपल्याला स्वामींच्या गुरुमाऊलींनी त्याचबरोबर स्वामींच्या सेवेमध्ये सांगितलेलं आहे. होम म्हणजे एकदम साधा आणि सोप्या पद्धतीचा आहे मैत्रिणी. तर ते काय कर होम कशा पद्धतीने करायचं आहे, तर आपल्याला छोटंसंच काही नाही, आपलं छोटंसं एक भांडं घ्या किंवा मग आरती करायचं एक आपलं जे असतं ते घ्या किंवा मग म्हणजे ख कोणत्याही वाटीमध्ये जरी आपण केलं तरी काही नाही, फक्त गाईच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत आपल्याला, एक घ्या किंवा दोन घ्या आणि त्या गौऱ्यांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फक्त शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. त्याचबरोबर समिधा टाका, गा गाईच्या गौरी घ्या, त्यामध्ये समिधा टाका. त्याचबरोबर आपल्याला फक्त काही नाही शक्य झालं तुम्हाला तर फक्त तुपाची जरी तुम्ही आहुती दिली तरी काहीच अडचण नाही. आपल्याला जे आपलं नवार्णव मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा म्हणून आपल्याला तुपाची आहुती द्यायची आहे मैत्रिणी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा अशा पद्धतीने मित्रांनो तुपाची आहुती द्यायची आहे. आणि बाकी होम म्हणजे काहीही मोठं काही करायचं नाही तुम्हाला, छोटीशीच छोटंच असतं हे होम म्हणजे, पण त्याचा परिणाम मित्रांनो घरामध्ये खूप सकारात्मक होतो. त्यामुळे मैत्रिणी नक्कीच तुम्ही ह्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला हे छोटंसं होमही करायचं आहे घरामध्ये. अशा पद्धतीने मैत्रिणी ह्या सेवा आहेत त्या नक्कीच तुम्ही करा आणि कुलदेवीची सेवा आपल्यावर करून घ्या. या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करत जा आणि आलेले व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत जा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.